आपला व्हिडिओ बनवतोय आता.
हे आम्ही फोटो काढणार फोटो. नमस्कार, मी विघ्नेश सकपाळ. आपल्याकडे एक पन्नास वर्षीय माणूस आहे, जे वरिष्ठ आहेत आमच्या सगळ्यात. त्यांचा आज आम्ही वाढदिवस करत आहोत. त्यांचा वाढदिवस होऊन गेलेला आहे, पण आम्ही नव्हतो, त्यामुळे आता त्यांचा आम्ही वाढदिवस करत आहोत.
नाव सांग काय ते.
त्यांचं नाव आहे संतोष कोस्टुरे उर्फ कांतारा. त्यांचं नाव आम्ही कांतारा टाकलेलं आहे तिथे. ते आता दाखवणार आता तो चमत्कार.
कांतारा नाही, काका टाकलाय, काका.
चला.
तर मित्रांनो आता बर्थडे सेलिब्रेट झालाय. आता आम्ही याच्यानंतर आता बघूया काय काय खाण्यासाठी काय काय मागवताय ते आता बघूया. आता ऑर्डर दिले, आता ऑर्डरची वाट बघताय सर्व. बघा जे आलेले ते अगोदर डिश खाऊन झाले, स्टार्टर टाइमपास. आता काय काय येते ते पण तुम्हाला दाखवतो. हा, हे आमचे वरिष्ठ काका आणि हे आमचे, हा सांगा <laughs> मावशी, स्वर्गीय मावशी होणार आहे.
लवकरच स्वर्गीय लेमन फ्रँचायझी घेणार आहे मी आता सध्या.
तेव्हा हाय कर. आता बघूया काय काय ऑर्डर दिलाय, काय काय येते ते. हे बघा टाइमपास संपलेला आहे.
काय नाही होणारच आहे तसं, काय एवढं मनावर घ्यायचं, पुढच्या वर्षी होणारच आहे. एक गेली की दुसरं होणार.
रतन किचन चायनीज कट्टा कांदिवली.
जा.
पार्टी बाकीच आहे ना, पार्टी बाकीच आहे ना.
ए पडा रे, ए ए तुटून पडा, खायला तुटून पडा, तुटून पडा रे.
म्हणून तुला सांगितलं भाऊ तू इथे ये.
खाणारे मंडळी बघा कशी आता व्यस्त झाले, कोण कोणाला काय विचारत नाही, काय नाही, पुढ्यात पडलाय, खायचं काम चालू आहे. काकांच्या तोंडात जात नाही पण पायात पडतात मंडळी. कशी आहे टेस्ट, कशी आहे भावानू? एकदम झक्कास.
नंबर वन.
तुम्ही पण कधी पण या इथे, चिकन अड्डा कांदिवली, चायनीज अड्डा, एकदम भारी. फॅमिली सोबत तुम्ही येऊ शकता, आम्ही पण फॅमिली सोबत आलो, बघू शकता आम्ही.
फक्त देणारा दणक्यात हवा.
हा बरोबर, देणारा पाहिजे, खाणारे <laughs> आम्ही आहेतच. बघा आम्ही पण सर्व फॅमिली सोबत आलोय आणि आमची अशी फॅमिली सहा महिन्याने एकदा आम्ही येतोच,
खोट खोट बोलायचं नाही, खोट खोट बोलायचं नाही.
पण त्याच्यामध्ये हे असे नसतात खाणार. <laughs>
हे नग असे नसतात कधी कधी.
काय म्हणतं माहिती आहे, तुझं सहा महिन्याने आम्ही सगळे येतो.
हा तर याच्या अगोदर तुम्ही पण पाहिलं असेल आम्ही कुठे पिकनिकला जातो वगैरे, असं असे आमचे प्लान असतात, पण अशी हे दाढीवाले नसतात.
पण हा दिसला नसेल.
आता नमनात चालू झाली काही तुम्हाला मावशी नमनात दिसणार आहे बिना दाढीची, सर्व तुम्ही ओळखत असणार याला. मित्रांनो आले तंदुरी, आता आता तंदुरीची बघा कशी दिशा उडवतील ते.
ताव मारतो बघा कसा, पाच मिनिटात छाप
यायची खोटी का तिचे चार कोटी होतात. आता ही कुठं पुरणार आहे?
भाऊ मोठा हे झालेला आहे.
तर मित्रांनो ऑर्डर दिलेली काय अजून येत नाही. आता भूक पण भरपूर लागले बघा.
ते बघ, ते दुसरं पण तयार
खा खादाड गँग खा रे,
झाले. तुमचं मिनिस्टर बघा बघा, ते पण झाले आता बड्ड्या बड्ड्या पण बड्ड्या झाले. ते बघा, ते बघा.
त्याच्यावर जाऊ नको.
अरे ह्याच
खा भांड्याला दे रे, अजून भांड्याला दे.
ए आई हा बाहेर ह्याच बुडून काय का
हा <laughs>
नाही इथे नाही ना, दहा पाच मिनिटं राहिली.
चिकन क्रिस्पी खाव दबा के.
संपला बघ.
संपला पण पडायची खोटी गायब.
खाना किधर है?
हे पण असं दिलं असं आला
त्याला झोप यायला लागली.
मला नक्की घेतला
या भावाचे हातवारे बघा मित्रांनो कसे आहेत ते.
ती बिचारी सगळी पाहुणे आमची आलेली. आम्ही
आता किती तासानंतर तरी चॉपर राईस आलेला आहे. आता चॉपर राईस तुम्हाला बघता बघता नाहीसा झालेला दिसेल बघा. <laughs> कारण पोटात आता एवढी आग उठली ना मित्रांनो की भूक जास्त लागले आणि ऑर्डर लेट होते, त्याच्यामुळे येईल ते खायच्या मार्गावरती आहेत.
आम्हाला नको आहे बाबा. हा चॉपर म्हणजे चार प्रकारचा भात आहे, त्याच्याबरोबर हे असं ग्रेव्ही आलेलं आहे चिकनचं, त्याला चॉपर राईस असं म्हटलं जातं.
हा आता वडापाची
आणि तो आता शाप वराप काढतील त्याचा. आणि वनवासी आहेत हे, एक दोन तीन, हे आदाशीन वनवासी आहेत. तर आता हे पटापट बघा कसं पटकन दोन मिनिटं बघा, बघत राहिला की लगेच संपेल.
आम्ही फक्त बघत राहूया.
खाऊ तू नको खाऊ, त्याच्यात चीज नाही, आपल्या येणार आहे त्यात चीज असणार आहे असं वर वाईट वाईट.
<laughs>
नाही नाही आम्हाला मला नको आहे.
प्लेट ना आम्ही वाटतो तू जाऊ दे, तुला नको आहे तो आण नाही तर नको आणू आता. त्याला सांग ना, ते कॅन्सल करतो मग मग जाऊ दे, बाकी रोट्या पण काय टाइम यार.
वाट पाहून अगदी घशाला कोरड पडली. तो हे असे ढेकले आणलेले आहेत, ते आता आम्ही खाणार आहोत. सुंदर असे त्याला खोकले, मला वाटतं रोटी बटर रोटी नाही आहे,
ढेकलेला फोकळे करणार. घ्या घ्या घ्या, रोट्या टाकून घ्या एक एक.
त्याला घ्या. नाही हे लोक चालू आहे. बायका घेत
ना घेतल्या तिकडे घेतले.
बेबी गेट लॉस्ट.
रोटी कुठे आहे?
मोबाईल तिकडे आहे, इकडे आल्या आहेत ना सगळ्या.
हे रोटी इकडे तुमची एक इकडे वीस नाही आल्यात पण.
हे किती आल्या मोजा प्रत्येकाच्या नादात.
ए रोट्या किती आल्यात?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. ह्याच्यात दोन आहेत की एक आहे?
एक इकडे दे, इकडे पण
आठ आहेत. नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, पंधरा आले.
बाजू बाजू दोन पाहिजे.
ठीक आहे नको तुला
येते येते.
ए ए ए बॅगेत भरा, बॅगेत भरा. ए नाही लवकर लेट आले म्हणून बॅगेत.
डीजीच्या कामाला येईल, डीजीच्या कामाला येईल.
ए वहिनी, वहिनी बॅग आणले, टाकून घे बॅगेत. अगं मस्त आहे. कमी नाही कमी आली, तू प्लेट छोटी केली आहे. पहिला तो मोठं द्यायचं ना, ते पूर्ण भरून द्यायचं. हे बघ भाऊ चीज.
नाही नाही घ्या तुम्ही, चालू करा. चला, आपल्या आपल्याला आता टाइम नाही.
हे लेडीज पटापट खावा, सोमवार चालू होणार आहे. चिमू भाकरी खाते.
मुर्गम मसाला.
त्याला दे हे दोघांमध्ये इकडे बाकीचं पीस दे पाहिजे त्याला.
कुठे टाका?
आहे ना इकडे, आहे ना त्याला दे, त्याला दे, नंतर दे ना सगळं.
हा
ग्रेव्ही काय लागेल थोडी.
हा हा.
हा ग्रेव्ही घे. इकडनं वाढ दोघांना पण. इकडे इकडे घे ना, वाटून दे ना इकडे.
या दोघांना दे बाबू, या दोघांना दे. आणि मग इथे ठेवून द्या. मित्रांनो, आता ऑर्डर आलेली, सर्वांनी खायला चालू केलंय, सुरुवाती केली. आता आपण पण सुरुवात करूया, नाहीतर मी फक्त शूटिंग करत राहील आणि हे बाकीचे जण संपून जातील.
आम्ही अशा भाकऱ्या संपवलेल्या आहेत. काय मुर्गम नव्हता आला.
<laughs>
आम्ही भाकऱ्यांच्या जरा चटया केलेल्या आहेत.
अरे लय लेट केलं.
ए दादा, कांदा लिंबू दे ना.
तर चला मित्रांनो, आता आपण खाऊन घेऊया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत. Bye bye.